नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आदिवासी विभागामध्ये mega bharti सुरू झालेली आहे आणि या संदर्भात सरळ सेवा भरतीने पदांची भरती केली जाणार आहे. यासाठीची जाहिरात पण आलेली आहे आणि या जागांसाठी फॉर्म नेमके कधी सुरू होणार आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या जाहिरातीविषयी माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती जाहिरात. तर बघा मित्रांनो, आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक आदिवासी विकास भवन तर यांच्या मार्फत सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. म्हणजे कालच ही जाहिरात पब्लिश झालेली आहे आणि या जाहिरातीनुसार सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास दिलेल्या मान्यतेनुसार आयुक्त आदिवासी विभाग महाराष्ट्र राज्य नाशिक हे त्यांच्या अंतर्गत अपर आयुक्त कार्यालय नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर याच्या अधीनस्थ आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील ही जी पुढे काही पदे दिलेली आहे. तर मित्रांनो, यासाठी नेमक्या पोस्ट कोणकोणत्या आहे तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधक सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक, आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर, तसेच आयुक्त कार्यालयाचे राज्यस्तरावरील कार्यालयाचे स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न लघुलेखक इत्यादी भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट क संवर्गातील निम्न नमूद सरळ सेवेची पदे भरण्यासाठी खाली नमूद दिलेल्या रिक्त पदाकरता पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा tribal dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून उपलब्ध होणाऱ्या लिंकवर उपलब्ध करून दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आदिवासी विभागामार्फत ही सगळी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि यासाठी सरळ सेवेमार्फत शंभर टक्के पदांची भरती होणार आहे. ते अगोदर सांगितलेली जी काही महत्वाची पदे आहे ती सगळी पदे या अंतर्गत भरली जाणार आहे आणि आदिवासी विभागाअंतर्गत येणारे नाशिक, ठाणे, अमरावती आणि नागपूर या विभागातील सर्व वर्ग तीन संवर्गातील जी काही पदे आहे तर ती पदे भरली जाणार आहे. तर यासाठी नेमका अर्ज ऑनलाईन कुठे करायचा आहे तर या ठिकाणी वेबसाईटचं नाव दिलेलं आहे tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येईल. तर नेमका आता ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहे ते बघूया आपण. बघा या ठिकाणी परीक्षेचे वेळापत्रक पण दिलेले आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक व वेळ. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधी करायचा आहे, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपासून या संकेतस्थळावर अर्ज भरणे सुरू होणार आहे. बघा बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि शेवटचा दिनांक असणार आहे अर्ज भरण्याचा दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रात्री म्हणजे अकरा पंचावन्न वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे आपल्याला दोन नोव्हेंबर पर्यंत हा अर्ज भरायचा आहे. त्याची शेवटची तारीख ही दोन नोव्हेंबर असणार आहे. आणि मित्रांनो अर्ज भरण्यासाठी अर्ज नेमकं ऑनलाईन करायचा आहे आणि तो ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे तर या ठिकाणी संकेतस्थळ किंवा वेबसाईट दिलेली आहे tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईट आपल्या या वेबसाईटवर जाऊन आपल्याला वरील सगळ्या पदांसाठी अर्ज आपण करू शकतो, अप्लाय करू शकतो. तर बघा या ठिकाणी जर खाली जर बघितलं आपण तर प्रत्येक जे काही पदे आहे तर त्या पदाचं नाव आहे आणि त्यानंतर रिझर्वेशन कसं कसं असणार आहे तर ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. प्रत्येक पदासाठीचं रिझर्वेशन ते बघून घ्या. आणि मित्रांनो ही जर ऍड पाहिजे असेल तर या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्याला क्लिक करून जॉईन व्हा. म्हणजे आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपवर ह्या सगळ्या ऍड असेल, जी आर असेल आणि जाहिराती असेल तर त्या आपण शेअर करत असतो. तर त्यामुळे जॉईन व्हा तरच आपल्याला ही जाहिरात मिळेल आणि आपल्याला अप्लाय करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.